आमचं
यो बघा मजेर आहे, तो चावला तरी काय नाही, बिनविषारी असते. बघा
काय
यो बघ शेतावर चाललाय. अरे अजून लावणी चालू नाही, तू काय लावायला चाला. यो बघ सगळं नुसतं गावात नेतान सासवाला बिलान. यो बघ गवला पकडो पक्कर.
राहिला पकड.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो आज आहे रात्रीचा थरार मुठ्यांचा, त्याच्यासाठी चालून आम्ही मुठ्यांना. आपल्यासोबत आहे कुणाल आहे, सहयोग आहे आणि मंगेश.
कॅमेरामॅन सहयोग.
तर पाऊस पण पडतोय, छत्री घेतली. चला रात्रीचा थरार बघा मुठ्यांचा, चालून आम्ही मुठ्यांना. आपल्यासोबत बघा मंगेश नाईक, यो मंगेश नाईक, इकडं सहयोग, इकडं कुणाल. हे बघा आम्ही चौघजण चालून मुठ्याना, रात्रीचे चालून मुठ्याना. पाऊस पण पडतोय, छत्री घेतली मी आणि रात्रीचा थरार म्हणजे मुठ्यांचा, त्याच्यासाठी चालून आम्ही शेताचे कांड्यांवर.
बघा मित्रांनो, लोका बिका सगळी टॉर्च घेऊन बहुतेक बहुतेक
हे बघा चालत चालत मस्तपैकी चालन बॅटऱ्या बिटऱ्या लावून, कारण पावसाचा झपाटा जसा येते ना तसं मुठे कांडावर निघतात. तेच मुठे आम्ही बघायला चालून शेताचे कांड्यांवर. बरोबर नाही मंग्या?
या बघू, पावसावर अवलंबून.
भेटतील मग आपल्याला.
पावसाचा एक झपाटा असा मोठा आला पाहिजे.
पाऊस थोडा थोडा पडतंय बघा, थोडा थोडा पडतंय.
बघा
जास्तच पाऊस आला ना तर आपल्याला मुठे भेटतील शंभर टक्के. नाही कोणा?
शंभर टक्के.
हा मग ना कुठल्या शेतात घुसायचं पहिले?
बेल शेतात आहे.
बेल शेतात.
पहिला टप्पा कुठं आहे आपला?
बेल शेतात.
बेल शेत.
बेल शेतावर. भेटतील ना मुठे आपल्याला?
शंभर टक्के बेल शेत बांधण आणि नंतर डावखर एरिया.
ओके चला, मंग्या बोलला भेटतील म्हणजे बघू. पण पावसाचा जसा झपाटा आला ना तर सगळं मुठे वरती ना सहयोग.
शंभर टक्के एकशे एक पर्सेंट.
तर पाऊस या रिमझिम रिमझिम पडतंय
एकदा जेवायला पाहिजे जोरात.
न. रात्रीचे आम्ही चाललो मुठ्याना.
ही बघ, ही बघ इथं एक,
या नुसत्या खेकरी निघल्यान पावसाचे.
एक दोन तीन चार पाच.
इथं एक, इकडे बघ. इकडे तर बघ
या बघ कधी खेकरी निसत्या निघल्यान. भात खाऊ खेकरी.
चिंबोऱ्या पाहिजे तर खेकडी दिसतात.
आब कधी खेकरी निघल्यान, सगळे कडे निसत्या खेकरी. बघ या बघ पिल्लांच्या निसत्या.
यो बघ एक भेटला इकडं.
कुणाल कुणाल
यो बघ मुठ्या निघलाय पावसाचे. पकड.
धर. टाक.
कुणालनी पकडला मुठ्या पहिलाच.
पिशवी खोल. पिशवी तुझ्या हाताने आहे. देख रे.
कुणालनी मस्तपैकी पकडला. इकडं सहयोग पिशवीन टाकाला.
पिशवी खोल नाही तर चावा घेईल पटकन. चावला आतमध्ये जाऊ दे, वरती येतात ते.
व असं कांडा असतात, कांडाच्या वरती बिला असतात, ते बिलांच्या वरती असं मुठे येतात. चिंबोऱ्या पण असतात भात खाऊ. या बघा या चिंबोऱ्या पुन्हा आपण आलो मुठ्याना पावसाची चावल लागतात. या बघा भात खाऊ खेकरी. या बघ गावात खावाला धावतान. हे बघ रात्रीचे असं साप निघतान. यो बघा
गेला बिलान गेला कार बाहेर.
मजेरा आहे, बिन बिनविषारी साप आहे
सांगतोय काय?
यो. बघा मजेर आहे, तर चावला तरी काय नाही, बिनविषारी असते. हे बघा
उचल.
जा चला. पण विषारी असलं ना तर वाट लागू शकते. त्याची मुलं आमच्या हाताने बॅटऱ्या. यो बघ मुठ्या, यो बघ पकर पकर पकडला.
पकडू.
यो बघ गावात घेऊन चालवलाय.
घेऊन चाललाय.
काय या चाललास बाबा?
एकदम मोठा आहे.
यो बघ शेत लावायला चाललाय.
वर्षभराचा गवत एकदाच नेतोय.
बाबा बाबा मी बिंदास पकडते, आपल्याला भीती नाही वाटत. खतरो के खिलाडी.
टाक.
हो बघ दोन आहेत, दोन आहेत, पकड.
दोन आहे, दोन आहे.
जसा पाऊस पडते ना तो बघ कोणाला नाही त्याला बिल्लान काय चालतं.
बिलान बिलान कुठं चालला?
यो बघ यो एक पकड.
आणि कुठं कुठं कुठं? पकडला पकडला बोट पकडला. हा
गावात खावायला निघलं.
पिशवी घे.
यो बघ सगळं नुसतं गावात नेतान सासवाला बिलान. यो बघ गावला पकडो पकडला.
लावला पकड.
यो बघ कसा बघा गावात खातय. धरू धेला. कुणाल ये ये लवकर. यो बघ
पाया दोनशे गेला तुझे.
यो बघ कसा पाया जवळशी गेला तरी दिसला नाही म्हणा. धरतय चाव बिंदास, भीत नाही आपण. यो बघ शेतावर चाललाय.
लावला इथे इथे एक मोठा आहे.
यो बघ शेतावर चाललाय. अरे अजून लावणी चालू नाही, तू काय लावायला चाला?
ए बिलान गेला.
हा धर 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 धर, आलो मी याला धरते.
पटकन पटकन.
याने ब म्हणा हिंडवलाय.
चावला तर वाटला बिल. कुणालनी एक पकडलं काय गवला.
मोठा निघा नाही र,
ओबो बिल्लान गेलाय,
जोर लावतय. शिंगरा बिंगरा तुटा.
बिल्लान गेलाय तरी कारते कुणाल.
अरे निघला.
ओबो
अरे
कार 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 कारला.
भाई बिलान जाणे तर काय शिंगरा मोरला एकदा तो. जाऊ दे, भेटल्याशी काम. टाक टाक टाक.
पहिल्या पावसाची चावल लागतात. हे बघा भात खाऊ खेकरी पिल्ला टाकायला आल्यान. हे बघा, हे बघा कती पिल्ला आहेत बघा तिच्या पोटात. बघितलं, सोडून देते हिला, रिलीज करते जा. तर मित्रांनो मी आणि कुणाल दोघं जणच राहिलो. मंगेश आणि सहयोग गेला दुसऱ्या बाजूला, कारण आमची भेटगाठ काही झाली नाही. आम्ही आलो ये बाजूला आणि ते गेलं ते बाजूला, त्याच्यामुळं त्यांना भेटलं जरासं, ते गेलं. आम्ही दोघं अजून शोधतो. किती झालं आपल्याला अजूनपर्यंत?
हे बघ, त्यांना काहीच नाही भेटलं.
थोडंफार भेटलं म्हणजे.
बरंच भेटेल आपल्याला पाऊस नसून सुद्धा.
हे बघा, हे बघा पाऊस रिमझिम होता आतापर्यंत.
तरी पण
बघा किती भेटलं हे आतापर्यंत भेटलं ना मला ना.
अजून अपेक्षा करतो ना अजून याच्यावर डबल भेटू दे.
अजून शोधतो. पाऊस असताना एक झपाटा जरी आला असता ना तरी जाम भेटला असतं, पिशवी भरली असती, म्हणजे पूर्ण नाही इथपर्यंत तरी भरली असती.
अर्धी पण भरली असती, अर्धी तरी भरली असती.
योबा मुठ्या, पहिले पावसाचा मुठ्या गावात घेऊन चाललाय बघा.
नको वर करून टाक.
पकडू त्याला, पकडला. यो बघ गावात घेऊन चाललाय बघ कसा, पकड.
हम्म.
तर मित्रांनो पाऊस कमी पडला, रिमझिम पाऊस पडला, थोडंच भेटलं आपल्याला मुठे. जर पाऊस आहे ना जोराचा पडला असता ना तर जाम भेटला असतं, कारण पावसाचा जसा झपाटा असते ना त्याच्यावर मुठे बाहेर जाम निघतात. हे बघ किती भेटलं, भेटलं थोडंच, चौदा खाईत मुठे, बस झालं दोघांपुरतं. दोघं गेलं पुढं, त्यांना भेटलं जरासं, ते गेलं पुढं. हे बघा फायनली किती भेटलं, तेरा भेटलं, बोलेल नाही, तेरा चौदा भेटलं, तेरा भेटलं आपल्याला. चला, कशी वाटली व्हिडिओ मुठ्यांची आपली रात्रीची, आवडली ना? चला भेटू एक नवीन व्हिडिओ सोबत.